वाल्मिक कराडला ज्या तुरुंगात ठेवण्यात आला आहे तेथील कॅमेरे बंद का आहेत? वाल्मिक कराडला VIP treatment दिली जाते का, असा सवाल यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारलाय.
आणि मला काही फॅक्ट्स तुमच्या समोर ठेवायचे. आता कालची जी ही चार्जशीट झाली त्यातले फोटो बाहेर आले. चार्जशीट ही सरकारनी तर पाहिलीच असणार ना आधी, म्हणजे या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तर हे फोटो पाहिलेच असतील ना. हे तुम्हाला आणि मला बघायच्या आधी सरकार दरबारी तर त्यांनी पाहिलेच असतील. तर हे फोटो जर पाहिले असतील तर 84 दिवस लागले या व्यक्तीचा राजीनामा घ्यायला. आणि हा व्यक्तीचा केंद्र हा बिंदू हा नाहीच आहे, हे सगळेच को कॉन्स्पिरेटर्स आहेत. कारण हा सगळा डेटा जो तुमच्या समोर येतोय, आता सुरेश धस आणि अंजली दमानिया यांचं स्टेटमेंट, दोघांची स्टेटमेंट हे तुमच्या चॅनलवर पाहिली. संदीप क्षीरसागर तर वारंवार म्हणतायत की कृष्णा अंधाळेचा CDR द्या, आणि हा कृष्णा अंधाळे असा गायब होतोच कसा? सातवा खुनी गायब आहे आणि हे सगळे को कॉन्स्पिरेटर्स आहेत. आणि ह्याचा डेटा तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेला आहे की सुरेश धस, अंजली दमानिया यांनी CDR दाखवलेले आहेत, त्याची माहिती बाहेर आलेली आहे की विष्णू चाटे, सुदर्शन घुले, वाल्मिक कराड जेव्हा हा खून, ही क्रूर हत्या चालली होती तेव्हा यांनी फोन, व्हिडिओ कॉल हे वाल्मिक कराडांना केलेले आहे. वाल्मिक कराड यांनी हा फोन ठेवून, तो फोन ठेवल्या ठेवल्या स्वतःच्या फोनवरनं त्यांनी धनंजय मुंडेंना फोन केलेला आहे. हे मी आरोप करत नाहीये, हा फॅक्च्युअल सिच्युएशन आहे जी सुरेश धस, अंजली दमानिया आणि सगळ्या चॅनल्सनी दाखवलेली आहे. तर जर विष्णू चाटे, सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे त्याच अर्ध्या तासात एकामेकाला व्हिडिओ आणि फोन कॉल्स करत होते, याचा अर्थ काय काढायचा आम्ही? आणि 84 दिवस, 1 2 3 नाही, 84 दिवस ही सगळी माहिती सरकारला माहिती होती का नाही? आणि मग हे मंत्री म्हणतात की मी आजारी आहे म्हणून मी राजीनामा घेतलाय, आणि हीच ती नैतिकता. मला खूप विनम्रपणे, भुजबळ साहेब माझ्या वडिलांसारखे आहेत, त्या वयाचे आहेत, मला खूप विनम्रपणे भुजबळ साहेबांना आणि विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय DCM आणि पुण्याच्या माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना विनम्रपणे दोघांना विचारायचंय की तुम्ही म्हणला नैतिकतेवर राजीनामा दिला, पण ज्यांनी राजीनामा दिला ती व्यक्ती नैतिकतेचा नाही म्हणत नाहीये. ते म्हणतायत मला बरं नाहीये म्हणून. मग आम्ही खरं काय समजायचं? अहो, हताश आहे हा राज्य.
सुन्न झाली आहे ही जनता, शॉकमध्ये आहे. मला जो कार्यकर्ता सहकारी भेटलाय तो पक्षाचा नाही हो, तो माणूस आहे पहिला.
सातपुडा निवासस्थानी धनंजय मुंडे यांची खंडणीची बैठक पार पडली होती, असा आरोप यावेळी आमदार सुरेश धस यांनी लगावलाय.
हे बघा, या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून म्हणजे 16 डिसेंबरला जे माझं भाषण झालेलं आहे ते भाषण तुम्ही काढून परत बघा, 37 मिनिटाचं. त्या भाषणामध्ये हे सगळे मुद्दे मी सांगितलेले होते. आता SITने चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर ते बाहेर आले, परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पहिल्या दिवसापासून, पहिल्या भाषणापासून मी जे भाषणामध्ये मुद्दे मांडले ते सगळ्याला उत्तरं त्यांनी दिली. जे जे पत्र या प्रकरणामध्ये मी दिलं ते सकारात्मक त्या ठिकाणी त्यांनी घेतलं, म्हणून मुख्यमंत्र्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि SITचं सुद्धा आभार मानतो. आणि SITनं आणखी चार्जशीट जे आहे, सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करण्यासाठी आपला हक्क अबाधित ठेवलेला आहे. आणि जी घटना तुम्ही पाहताय तर हे हैवान, राक्षस, बदमाश, अजून काय नावं द्यायचे यांना? नाव उरलंय का? जेवढे वाईटातले वाईट नाव असतील तेवढे सगळे यांना देऊन जरी हे झालं तरी मला थांबावं वाटणार नाही. इतकं भयानक कृत्य ह्या लोकांनी केलेलं आहे. आणि मी अजितदादांना हात जोडून पाया पडून विनंती करतो की कसल्याही परिस्थितीत तुम्ही धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा घ्या. आणि आमचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे की ते आज त्यांना घरी पाठवतील असा विश्वास आहे.